अशक्य होईल ती तुम्ही जर म्हटलं की आम्हाला सूर्य पाहिजे, चंद्र पाहिजे, तुम्ही कसं आणून देणार?
सध्याची ही थेट दृश्य कोल्हापुरातली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे शाहू महाराजांच्या भेटीला गेलेले होते आणि न्यू पॅलेस या ठिकाणी त्यांची भेट झालेली आहे आणि त्यानंतर आपण प्रतिक्रिया ऐकत होतो. मात्र काय नेमकी त्यांनी प्रतिक्रिया दिली हे आपण सविस्तरपणे पुन्हा ऐकूच. मात्र कोल्हापुरातल्या न्यू पॅलेस या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि हे सध्या छत्रपती शाहू महाराजांच्या भेटीला आणि त्यांच्यामध्ये भेट झालेली आहे. मात्र या भेटीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा झाली का हे आपल्या समोर येईलच. नेमकी या दोघांमध्ये काय चर्चा झाली? खरं तर कोल्हापूरमध्ये कोरोना परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आरोग्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापुरात आहेत. आता 11 वाजता त्यांची जिल्हा प्रशासनासोबत बैठक देखील आहे. मात्र त्याआधी अजित पवार कोल्हापुरातल्या न्यू पॅलेसमध्ये शाहू महाराजांच्या भेटीसाठी गेले होते, त्यांची भेट झाली. त्यानंतर आपण प्रतिक्रिया सुद्धा ऐकत होतो, मात्र ही सविस्तर नंतर ऐकूच. मात्र कोल्हापुरातल्या न्यू पॅलेसच्या बाहेरची ही दृश्य, कारण सगळा ताफा तिथे आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार हे शाहू महाराज छत्रपतींच्या भेटीसाठी न्यू पॅलेस या ठिकाणी गेले होते. त्यांच्यामध्ये भेट झाली, बैठक झाली. या बैठकीमध्ये काय चर्चा झाली, कशासाठी ही भेट होती, मराठा आरक्षणासंदर्भात त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली आहे का, या संदर्भात आपण माहिती घेऊयात. आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत. संदीप, न्यू पॅलेसमध्ये भेट झाली, किती वेळ, काय काय चर्चा झाली, काही समजतंय का?
श्वेता, खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी आज सकाळी म्हणजे आत्ता काही वेळापूर्वी शाहू छत्रपती जे आहेत त्यांची भेट घेतलेली आहे आणि संभाजीराजेंचे वडील आहेत ते. संभाजीराजे हे सध्या पुण्याच्या दौऱ्यावर असल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही आणि काही वेळापूर्वीच आता शाहू छत्रपती जे आहेत वडील संभाजीराजेंचे, त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. जवळपास 25 मिनिटं या दोघांमध्ये ही चर्चा झाली, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शाहू छत्रपती या दोघांच्यात. राज्य सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचं शाहू महाराज यांनी सांगितलेलं आहे आणि जे आंदोलन करणार आहेत संभाजीराजे छत्रपती येत्या 16 जूनला, त्याबाबत मात्र कुठलीही चर्चा झाली नाही असं शाहू छत्रपती यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि मराठा आरक्षण मिळालं पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलं आहे आणि या दोघांमध्ये ही चर्चा मराठा आरक्षणासंदर्भातच झाली, इतर देखील चर्चा झाल्याचं शाहू छत्रपती यांनी सांगितलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की संभाजीराजे छत्रपती यांनी 16 जूनला आंदोलनाची हाक दिलेली आहे. मूक आंदोलन हे असणार आहे, मात्र लोकप्रतिनिधींना तो थेट जाब विचारला जाणार आहे. आणि माझ्या मागं हा जो न्यू पॅलेस दिसतो, याच पॅलेसमध्ये या दोघांची श्वेता भेट झाली आणि त्यानंतर आता अजितदादा पवार हे शासकीय विश्रामगृहाकडे रवाना झालेले आहेत आणि काही वेळानंतर राजेश टोपे देखील कोल्हापूरमध्ये दाखल होणार आहेत आणि कोरोनाबाबतची एक महत्त्वाची आढावा बैठक काही वेळातच कोल्हापूरमध्ये होणार आहे आणि त्यानंतर दुपारी 12 वाजता अजितदादा पवार यांची पत्रकार परिषद देखील होणार आहे.
जी.
त्यामुळे कोरोनाला थोपवण्यासाठी राज्य सरकारकडून जिल्हा प्रशासनाला नेमके काय आदेश दिले जातात, नवीन काय उपाययोजना केल्या जातात हे आपल्याला काही वेळातच समजू शकणार आहे.
बरोबर.
श्वेता,
संदीप, शाहू छत्रपती माध्यमांशी बोलत होते त्यावेळी ते काय बोलत होते आपल्याला नीट कळलं नाही. त्यांनी माध्यमांशी काय चर्चा केली?
एकतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की ही भेट जी होती ही काल रात्री ठरली होती, त्यामुळे आज सकाळीच अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री श्वेता हे न्यू पॅलेसवर या ठिकाणी दाखल झाले होते.
हम्म
संभाजीराजे छत्रपती यावेळी मात्र नव्हते, पण मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जे आहेत वसंतराव मुळीक आणि माजी आमदार मालोजीराजे छत्रपती जे संभाजीराजे यांचे छोटे बंधू आहेत ते या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये राज्य सरकार सकारात्मक आहे आरक्षण देण्याबाबत असं देखील शाहू छत्रपतींनी यांनी सांगितलं आहे.
हम्म
पण आंदोलन महत्त्वाचा मुद्दा हाच होता की कदाचित अजितदादा आंदोलन थांबवण्याची मागणी वगैरे करतात का किंवा तशी विनंती करतात का शाहू छत्रपती यांच्याकडे, याकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष होतं.
हम्म
मात्र आंदोलनाबाबत कुठलीही चर्चा झाली नाही.
जी
राज्य सरकार आपल्या परीनं नक्कीच प्रयत्न करेल असं एक आश्वासन शाहू छत्रपती यांना अजितदादा पवार यांनी दिलेलं आहे.
बरं संदीप, थोडंसं थांबवतोय, मात्र आपल्यासोबत मराठा नेते धनंजय जाधव जोडले गेले आहेत.
श्वेता.
धनंजयजी, स्वागत तुमचं News18 Lokmat मध्ये. एकतर अजित पवार कोल्हापुरात असताना त्यांनी खास आवर्जून शाहू छत्रपतींची भेट घेतली, काय वाटतंय, कशासाठी असावी ही भेट?
नाही, नक्कीच तुम्ही जे सांगितलेलं आहे आता किंवा मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जर असेल तर त्याचं स्वागत आहे, परंतु छत्रपती संभाजी महाराज असतील, मराठा आरक्षण चळवळीमधले अनेक सर्व समन्वयक असतील, या सर्वांनी मिळून कोल्हापूरमधनंच आंदोलनाची हाक दिलेली आहे.
हम्म
आणि त्या आंदोलनाच्या हाकेतला महत्वाचा विषय काय आहे की ज्या 5 मागण्या सांगितलेल्या आहेत, सारथी संस्था असेल, महामंडळ असेल, वसतिगृहांचा प्रश्न असेल, 2185 मुलांच्या नोकरीचा प्रश्न असेल आणि ओबीसीच्या धर्तीवरती मराठा समाजाला इतर सेवा मिळाव्यात या प्रश्नाच्या बाबतीत. मग जर तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत, तुम्ही सकारात्मक आहे असं दाखवताय, छत्रपती संभाजी महाराजांचे वडील आहेत शाहू महाराज, आपण त्यांची भेट घेत आहात, या सगळ्या गोष्टी करत असताना सकारात्मकतेने जरी पाहिलं पण प्रश्न सुटत का नाही?
हम्म हम्म
आणि प्रश्न सोडवण्यासाठी या सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. भेटीगाठींपेक्षा आता तुम्ही इम्प्लिमेंट द्या, रिझल्ट द्या, अन्यथा हा जो टेम्पो आंदोलनाचा तयार झालेला आहे, आता कोल्हापूर, आता काल परवा कोपर्डीला तुम्ही पाहिलं, संभाजी महाराज भेटीला गेले, आज महाराष्ट्रातला समन्वयक ना समन्वयक त्यांच्यासोबत होता.
हम्म
अक्षरशः गाड्यांची संख्या जर तुम्ही त्यामधली ताफ्यामधली पाहिली तर बहुसंख्येने होती. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्वागत होतं. अशा पद्धतीच्या भेटीगाठी होत असताना रिझल्ट ओरिएंटेड अजितदादांनी काम करून दाखवलं पाहिजे आणि तिथे आमची त्यांच्याकडनं अपेक्षा पण आहे. परंतु कोल्हापूरच्या दौऱ्यावरती असताना आज समन्वयकांनी त्या ठिकाणी आंदोलनाच्या बाबतीमध्ये तयारी केलेली आहे. या सगळ्या समन्वयकांना भेटून जर तिथं आंदोलनाच्या अनुषंगाने निमंत्रित केलं आणि प्रश्न सोडला तर तो बेस्ट ठरला असं मला वाटतं. आजच्या भेटीच्या बाबतीमध्ये सकारात्मक असलो तरी अजितदादांना माझी विनंती आहे या भेटीगाठी करणं किंवा या सगळ्या गोष्टींच्याही पुढे जाऊन आता वेळ गेलेली आहे.
हम्म.
संभाजीराजेंनी पण प्रेसच्या माध्यमातून सांगितलं की मला भेटायला बोलवत असताना रिझल्ट ओरिएंटेड तुम्ही दाखवा, तुम्ही प्रश्न काय सोडवले हे दाखवा, अन्यथा महाराजांनी हा शब्द वापरला जातो प्रामुख्याने तुम्हाला सांगतो.
हम्म.
त्यापूर्वी काय व्हायचं की सरकार निमंत्रण चर्चेला बोलवायचं आणि सकारात्मक आहे सांगायचं, बाहेर समन्वयक महाराज यायचे आणि सांगायचे सकारात्मक आहे, परंतु त्याच्या पुढे आता गेलेलं आहे लोकप्रतिनिधींनी मार्ग काय काढलाय हे सांगितलं पाहिजे, ना की फक्त भेटीगाठी झाल्या पाहिजेत आणि भेट घेतली सकारात्मक आहे याच्यावरती समाज आता खुश राहणार नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
रिझल्ट ओरिएंटेड काम दाखवा तरच समाज हे करेल, अन्यथा 36 जिल्ह्यांमधलं मूक आंदोलन होईल. आणि ज्या पद्धतीने संभाजी महाराजांनी सांगितलं पुणे
जी, धनंजय जाधव थोडंसं थांबवते कारण मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राजेंद्र कोंढरे सुद्धा आपल्यासोबत आहेत. कोंढरेजी, काय वाटतं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शाहू छत्रपतींची घेतलेली भेट कसं पाहता याकडे?
भेट घेण्यामध्ये काही गैर नाहीये, मोठ्यांचे आशीर्वाद घेत असतात राजकीय लोक, परंतु कोल्हापूरमध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या हातामध्ये जे प्रलंबित असलेले विषय आहेत हे विषय मागे लावण्याच्या दृष्टीने आम्ही एक वर्षापासून पाठपुरावा करतोय, परंतु राज्य सरकार घोषणा करते आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये तशा प्रकारची कृती होताना दिसत नाहीये.
हो. हम्म.
आणि त्या उद्वेगातूनच हे कोल्हापूरच्या शाहू समाधी समोर आम्ही 16 तारखेला आंदोलन करतोय. माननीय अजितदादांकडनं लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी 16 तारखेपर्यंत त्यांनी या सर्व जे विषय प्रलंबित आहेत त्याच्या जर घोषणा करून त्याची अंमलबजावणी ठोस केली तर निश्चितच ह्या भेटीतनं काहीतरी अर्थ निघेल असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातनं राज्य सरकारने सकारात्मकदृष्ट्या आंदोलन यशस्वी करण्याच्या दृष्टीने आमच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात आणि मराठा आरक्षणाचा जो मूलभूत प्रश्न आहे तो खऱ्या अर्थाने सोडवण्यासाठी राज्य सरकारने कशा प्रकारची पावलं उचलली पाहिजेत.
हम्म.
दुर्दैवाने सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने केस हरली गेली त्याच्यातनं मराठा समाजाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
हम्म.
हे नुकसान भरून काढण्यासाठी उर्वरित मागण्या त्वरित मंजूर कराव्यात.
बरं, आता 16 तारखेला आंदोलन कोल्हापुरात होणार आहे. आज 14 तारीख, उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापुरात आहेत, तर त्या निमित्तानं अजित पवारांकडून काही आश्वासन दिलं जाऊ शकतं का किंवा तुम्हाला काही अपेक्षित आहे?
नाही, आम्हाला 16 तारखेला सर्वच राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे, सन्मानपूर्वक बोलवलेलं आहे आणि आम्ही आतापर्यंत मागण्या करून सगळ्या मांडलेल्या आहेत. आता लोकप्रतिनिधी त्याची अंमलबजावणी कशी करणार आहोत, काय करणार आहोत हे जर शाहू समाधीसमोर सर्वांना सांगितलं आणि त्याच्यातनं काही मार्ग निघाला तर ते योग्य ठरेल.
बरं, मात्र आज खास करून आवर्जून छत्रपती शाहूंच्या भेटीला जाणं, अजित पवारांनी त्यांच्या न्यू पॅलेसमध्ये जाऊन त्यांच्यासोबत बैठक घेणं किंवा ही भेट घेणं, यामागे आणखी काही उद्देश वाटतो का की फक्त मराठा आरक्षणासंदर्भात आता मोर्चा देखील किंवा आंदोलन होणार आहे 16 तारखेला, त्या संदर्भात काहीतरी समजूत काढण्याचा किंवा काही समजावण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून झाला असेल असं वाटतं का?
नाही नाही, हे बघा, आम्ही राजकीय कार्यकर्ते नाही, आम्ही सामाजिक आहोत आणि राजकारण्यांच्या मनात एक आणि देशात एक काय असतं हे जगामध्ये कुणालाच कळत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी जी भेट घेतली, मागही पवार साहेबांनी जाऊन वाड्यावर महाराजांची भेट घेतलेली होती. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शाहू छत्रपतींची घेतलेली जी भेट आहे त्याच्यातनं जी काही चर्चा झालेली असेल ती चर्चा बाहेर आल्यावरच आम्हाला कळेल, तोपर्यंत काही सांगता येणार नाही.
बरोबर. मात्र 16 तारखेचं आंदोलन नेमकं कसं होणार आहे आणि त्यामुळे सरकारच्या अडचणी वाढू शकतात, कदाचित त्यासाठी अजित पवारांनी कोल्हापूर दौऱ्यादरम्यान ही भेट घेतली असावी.
नाही, असू शकतं तसं, परंतु 16 तारखेचं आंदोलन जाहीर झालेलं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये मागं घेतलं जाणार नाही. त्याच्यासाठी जे काही आवश्यक असणारी जी लोक आहेत ठरवलेली ती सगळी त्या ठिकाणी येणार आहेत आणि मूक पद्धतीने हे आंदोलन होणार आहे. त्यामुळं हे आंदोलन मागं घेण्याच्या दृष्टीने जर सरकारला असं वाटत असेल तर सगळे प्रश्नांच्या बाबतीमध्ये सरकारने ते जाहीर केलं पाहिजे आणि ते त्या 16 तारखेलाच करावं अशी आमची सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
बरं, राजेंद्र कोंढरे, खूप धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात. तर महत्त्वाची गोष्ट हीच आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार आज कोल्हापुरात असताना त्यांनी आवर्जून न्यू पॅलेस या ठिकाणी जाऊन शाहू छत्रपतींची भेट घेतलेली आहे. खरं तर संभाजीराजे छत्रपतींनी 16 तारखेला मराठा आंदोलनाची हाक दिलेलीच आहे आणि त्याची सुरुवात देखील कोल्हापुरातून होतीये. त्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये किंवा या भेटीमध्ये काही चर्चा झालेली असावी, किंबहुना झालीच ती चर्चा असं आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा सांगितलं. मात्र ही दृश्य कोल्हापुरातल्या न्यू पॅलेस मधली आहेत. तिथे कोरोना संदर्भातला आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री कोल्हापुरात आलेले असताना 11 वाजता ती प्रशासनासोबत बैठक आहे. त्यापूर्वी न्यू पॅलेसमध्ये येऊन शाहू छत्रपतींची त्यांनी आवर्जून भेट घेतली. आता मराठा नेत्यांकडून हेच सांगितलं जात आहे की ही सदिच्छा भेट नको किंवा ही सदिच्छा भेट आहे असं सांगता कामा नये किंवा सकारात्मक चर्चा झाली अशी उत्तरं नको आहेत, तर ठोस ॲक्शन हवी आहे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया मराठा नेत्यांकडून येत आहेत. कारण ज्या वेळेला अशा मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी होतात त्यानंतर आपल्याला वेळोवेळी ऐकायला मिळणारी प्रतिक्रिया म्हणजे ही सदिच्छा भेट होती, नाहीतर मग ही बैठक किंवा चर्चा सकारात्मक झाली. मात्र आता मराठा नेत्यांना अपेक्षित आहे ती म्हणजे ठोस काहीतरी ॲक्शन महाविकास आघाडी सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात. त्यासाठी भेटीगाठी होऊ देत किंवा बैठका होऊ देत, मात्र आता आम्हाला रिझल्ट हवाय अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून येत आहेत. आणि जर उपमुख्यमंत्री अजित पवार हे शाहू छत्रपतींची भेट घेण्यासाठी गेले असतीलच तर त्यात काही वावगं नाही, अशा भेटीगाठी होत असतातच. मात्र यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात काही चर्चा झाली असेल तर त्यातून काही रिझल्ट किंवा आउटपुट बाहेर येऊ दे अशीच मागणी मराठा नेत्यांची आहे.
हे मला काही माहीत नाही, पण असं एकंदरीत मला जे वाटतं की ते केंद्राच्या इच्छेप्रमाणे, कारण मेजॉरिटी आहे ना पक्षाची.
पण आता बऱ्याच वेळ चर्चा तुमची झाली, नेमकं कोणकोणते मुद्दे पुढे आले होते? बऱ्याच वेळ चर्चा झाली, नेमके मुद्दे कोणकोणते पुढे झाले या चर्चेमध्ये?
मुद्दे काय सगळे गप्पा गोष्टी काही होत नाहीत काय, गप्पा गोष्टी होतात काही काही. खूप
सरकार सकारात्मक दिसते का अजितदादांच्या बोलण्यावरून किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी प्रतिसाद दिला असेल?
सरकार निश्चित सकारात्मक आहे की मराठ्यांसाठी जास्तीत जास्त आपण जे काय करता येईल ते ते करावं. जे शक्य आहे ते होईल, अशक्य होईल ते तुम्ही जर म्हटलं की आम्हाला सूर्य पाहिजे चंद्र पाहिजे, तुम्ही कसं आणून देणार?
तर छत्रपती शाहू यांची आपण प्रतिक्रिया ऐकली. ही भेट झाल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. गप्पा गोष्टी झाल्या असं त्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलंय. त्यामुळे ही खरंच सदिच्छा भेट होती का? उपमुख्यमंत्री अजित पवार कोल्हापुरात आले असताना त्यांनी छत्रपती शाहूंची भेट घेतली, मात्र या भेटीमध्ये गप्पा गोष्टी झाल्या असं शाहू छत्रपती यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितलं. न्यू पॅलेसमध्ये बराच वेळ ही बैठक झाली, मात्र गप्पा गोष्टी नसतात का असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात त्यांना विचारलं असता ते म्हणतायत की सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे, मराठा समाजासाठी जे जे काही करायचं ते सरकार करेल अशी प्रतिक्रिया शाहू छत्रपतींनी दिली. या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. मराठा नेते श्रीमंत कोकाटे आपल्यासोबत जोडले गेलेत. स्वागत तुमचं News18 लोकमतमध्ये. आता ही जी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांची न्यू पॅलेसला भेट, तिथे शाहू छत्रपतींसोबत चर्चा, आता गप्पा गोष्टी झाल्या असं म्हटलं जातं, तर या गप्पा गोष्टींमध्ये मराठा आरक्षणाचा विषय हा नक्कीच असणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
माननीय अजितदादा पवार आणि छत्रपती शाहू महाराज आज भेटले ही आनंदाची गोष्ट आहे. पण ते नक्की मराठा आरक्षणासाठीच भेटले का काही खाजगी कामासाठी भेटले ही काय माहिती आमच्याकडे मिळत नाही. पण आज राज्य पवारांच्या ताब्यात आहे, विशेषतः अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, ते महत्वाचे नेते आहेत महाराष्ट्राच्या राजकारणातील. असं म्हटलं जातं की अजित पवारांनी जर का ठरवलं तर ते काम होतच. आणि सत्तेतल्या मराठ्यांना गरीब मराठ्याबद्दल गांभीर्य नाही हे आतापर्यंतचा पूर्व इतिहास आहे या 70 वर्षातला. त्यांना खरंच गरीब मराठ्याबद्दल प्रेम असेल तर मराठा समाजाला त्यांनी आरक्षण द्यावं, अन्यथा या गप्पा फक्त व्यक्तिगतच ठरतील असं वाटतंय.
बरं, आता काय अपेक्षा आहे तुमची? अजित पवार सध्या कोल्हापुरात आहेत आणि आता परवापासून आंदोलन सुद्धा होत आहे, सुरुवात कोल्हापुरातून होतीये, त्या पार्श्वभूमीवर.
कोल्हापूर नगरी क्रांतीची नगरी आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1902 पासून आपल्या देशामध्ये आरक्षणाची सुरुवात केली. पण एकूण हे जे विद्यमान आघाडी सरकार आहे आणि विशेषतः सत्तेतले मराठा नेते आहेत, यांना मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल गांभीर्य दिसत नाही. त्यांना जर खरंच गांभीर्य असतं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न केला असता. सर्वोच्च न्यायालयातलं आरक्षण टिकलं नाही, परंतु राज्य सरकारच्या हातामध्ये आहे की ते जर का गायकवाड आयोग मराठा समाजाच्या एज्युकेशनली आणि सोशली बॅकचे निकष पूर्ण करत असतील तर या सरकारने खरंच मराठा समाजाबद्दल आपुलकी, आस्था, प्रेम असेल तर त्यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट केलं पाहिजे. या मराठा सत्तेतल्या मराठा नेत्यामध्ये प्रचंड न्यूनगंडाची भावना आहे आणि विशेषतः त्यांच्याकडे गरीब मराठ्याबद्दल बिलकुल आस्था नाही हे आतापर्यंत स्पष्ट होतं. म्हणून याचा उद्रेक निश्चितपणे कोल्हापूरमधून होईल.
बरं, मात्र त्यांच्या या दोघांमध्ये ज्या काही गप्पा झाला, शाहू छत्रपतींनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे, मराठा समाजासाठी काय करायचं जे योग्य ते सरकार करणार असं त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये नाही, आतापर्यंत आपण पाहतो की मराठा आरक्षणाला काँग्रेसचा विरोध नाही, भाजपचा विरोध नाही, शिवसेनेचा विरोध नाही आणि राष्ट्रवादीचा विरोध नाही. सगळे सकारात्मक आहेत. मग अडचण काय आहे? हे सकारात्मक आहेत म्हणजे देणार कधी आहेत? 42 मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. गरीब मराठ्यांच्या 42 मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मी म्हणत नाही की भावनेवरती न्यायालय चालतं, भावनेवरती राज्य चालतं, असं माझं मत नाही. परंतु मागच्या सरकारने जो जस्टिस गायकवाड आयोग नेमला होता, गायकवाड आयोगाने गुणात्मक काम केलेलं आहे. मराठा समाज हा आरक्षणाचे सगळे निकष पूर्ण करतो, तरी देखील आरक्षण मिळत का नाही? छत्रपती शाहू महाराजांचा आग्रह आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण अजित पवारांची इच्छा आहे का नाही मराठा समाजाला आरक्षण द्यायची? ते सत्तेत आहेत ना, त्यांची जर खरंच इच्छा असेल तर ते निर्णय घेतील. एकूण सत्तेतले मराठे गरीब मराठ्यांना फसवत आहेत एवढं मात्र नक्की.
श्रीमंत कोकाटे, खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात आणि तुमचं मत मांडलं. तर कोल्हापुरात न्यू पॅलेस या ठिकाणी श्रीमंत शाहू छत्रपती आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची झालेली भेट, अर्थात संभाजीराजे छत्रपती सध्या मराठा आरक्षणावरून जे काही आक्रमक झाले त्या पार्श्वभूमीवर ही भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये आणखी काय चर्चा झाली या संदर्भातले अपडेट आपण घेत राहूच. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, पाहत राहा News18 Lokmat.